नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणात हमीभावानं म्हणजे 4892 रुपयानं सोयाबीन खरेदीला मान्यता दिली आहे. पण मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांनी हमीभाव खरेदीला विरोध केला आहे. सोयाबीनची 6 हजारानं खरेदी करा किंवा हमीभावानं खरेदी करून त्यावर 1100 रुपये बोनस द्या, अशी मागणी मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांनी केली आहे. या मागणीसाठी मध्य प्रदेशातील शेतकरी आता आंदोलन देखील करतायत. तसंच 16 तारखेपासून राज्य पातळीवर आंदोलन देखील पुकारलंय. तर 30 सप्टेंबरपर्यंत हे आंदोलन चालणार असून या आंदोलनाची दिशा नेमकी कशी असेल हे देखील शेतकऱ्यांनी जाहीर करून टाकलंय. आता मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांनी सोयाबीन भावाचा प्रश्न चांगलाच उचलून धरला, पण महाराष्ट्रात मात्र सोयाबीन भावावरून शेतकरी अजूनही आक्रमक झालेले दिसत नाहीत. आता केंद्रीय कृषी मंत्री shivraj singh chouhan यांचे राज्य असलेल्या मध्य प्रदेशात शेतकरी मागील काही दिवसांपासून सोयाबीनला 6000 रुपये भाव देण्याची मागणी करत आहेत. त्याची माहिती तुमच्यापर्यंत आलीच असेल. त्यासाठी शेतकऱ्यांनी ट्रेंडही चालवला होता. पण सरकारनं हमीभावानं म्हणजेच 4892 रुपयानं सोयाबीन खरेदी जाहीर केल्यानंतर शेतकरी चांगलेच आक्रमक झाले होते. मध्य प्रदेशातील सोयाबीन उत्पादनात महत्त्वाचा जिल्हा असलेल्या खंडवामध्ये शेतकऱ्यांनी कालच आंदोलन केलं. भव्य असा ट्रॅक्टर मोर्चा काढला होता. हा मोर्चा 7 किलोमीटर झाला होता. या मोर्चात 7000 शेतकरी जवळपास 500 ट्रॅक्टर घेऊन सहभागी झाले होते. यावेळी शेतकऱ्यांनी सरकारच्या धोरणावर टीका केली. तसंच सरकारनं जाहीर केलेला हमीभाव परवडत नाही, त्यामुळे सरकारनं सोयाबीनची 6000 रुपयांनी खरेदी करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी लावून धरली आहे. जर सरकार हमीभावानं खरेदी करतच असेल तर सरकारनं शेतकऱ्यांना हमीभावावर 1100 रुपये बोनस द्यावा अशी मागणी देखील शेतकरी करतायत. आता सरकारनं शेतकऱ्यांच्या मागणीवर अजून कोणताही निर्णय घेतला नाही, त्यामुळे शेतकरी चांगलेच आक्रमक झालेत. मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांनी आता 16 तारखेला आंदोलन जाहीर केलं. या आंदोलनात मध्य प्रदेशातील अनेक शेतकरी संघटना देखील सामील होणार आहेत. 16 तारखेला राज्यभरात प्रदर्शन, चक्काजाम आणि मोर्चा होणार आहे. यानंतर सरकारनं शेतकऱ्यांची मागणी मान्य केली नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिलाय आणि येथील शेतकरी संघटनांनी देखील शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. काँग्रेस पक्षाने देखील शेतकऱ्यांच्या मागणीला पाठिंबा दिलाय. काँग्रेस पक्ष देखील आंदोलनात सहभागी होईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. आता संयुक्त किसान मोर्चामध्ये मध्य प्रदेशातील 55 शेतकरी संघटना सामील आहेत. संयुक्त किसान मोर्चा मध्य प्रदेशात शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आंदोलनात सहभागी होणार असल्याचं मोर्चाच्या राज्य अध्यक्षांनी स्पष्ट केलंय. संयुक्त किसान मोर्चानं 20 ते 27 सप्टेंबर दरम्यान धरणे आंदोलन, 28 सप्टेंबर रोजी कॉर्पोरेट विरोधी दिवस आणि 30 सप्टेंबरला भोपाळ येथे एक दिवसीय धरणे आंदोलन जाहीर केलंय. म्हणजेच काय, तर 16 तारखेपासून 30 तारखेपर्यंत सोयाबीनच्या भावासाठी मध्य प्रदेशात आंदोलन होणार आहे. आता सोयाबीनचा भाव फक्त मध्य प्रदेशात कमी नाही, महाराष्ट्रात देखील भाव कमी आहे. पण सोयाबीन भावाचा मुद्दा मध्य प्रदेशात चांगलाच पेटला आहे. महाराष्ट्रात मात्र सोयाबीनच्या भावासाठी आंदोलनाची तीव्रता दिसत नाही. सोयाबीन उत्पादनात मध्य प्रदेश नंतर महाराष्ट्र येतो. दोन्ही राज्यांमध्ये मिळून जवळपास 80% जास्त उत्पादन होतं. आता सोयाबीनचा भाव पडल्याचा फटका आपल्या शेतकऱ्यांनाही बसतोय. आता मध्य प्रदेशात शेतकरी आंदोलन करतायत. मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला राज्यातही जोड मिळाली.
तर सरकारवर दबाव वाढेल. विशेष म्हणजे राज्यात निवडणूक होणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील आंदोलनाला सरकार गांभीर्यानं घेईल असं देखील सांगितलं जात आहे. म्हणजे सरकार शेतकऱ्यांची मागणी मान्य करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आता महाराष्ट्रातील शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी होईल का किंवा मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांची मागणी केंद्र सरकार मान्य करेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.